आपण पाहत आहात केज किसान न्यूज, प्रखर विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क. केज तालुक्यातील लेकीनं जिंकली वर्ल्ड कप स्पर्धा. भारतीय महिला संघानं खो खो क्रीडा स्पर्धेतील पहिली वर्ल्ड स्पर्धा जिंकली आहे. दिल्लीच्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियमवर रंगलेल्या फायनल लढतीत भारतीय संघानं नेपाळला शह देत वर्ल्ड कपवर आपलं नाव कोरलं. भारतीय महिला संघानं सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपला दबदबा कायम राखत अंतिम लढत 78-40 अशा फरकाने जिंकत पहिल्या वहिल्या वर्ल्ड कप ट्रॉफीवर आपलं नाव कोरलं. कर्णधार प्रियंका इंगळेसह अन्य खेळाडूंनी सर्वोत्तम कामगिरी करून पहिला वर्ल्ड कप स्पर्धा गाजवली. भारतीय महिला खो खो संघाचे नेतृत्व करणारी प्रियंका इंगळे ही बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील कळम आंबा गावची आहे, पण सध्या पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये स्थायिक आहे. प्रियंकाचा जन्म 2000मध्ये झाला. पिंपरी चिंचवडच्या वडमुखवाडीमधील ती सयाजीनाथ महाराज विद्यालयात प्रियंकाचे शिक्षण झाले. तेथेच तिला खो खो खेळात करिअर करण्याचा मार्गही सापडला. प्रियंका इंगळे हिनं पाचव्या वर्गात आल्यापासून खो खो खेळायला सुरुवात केली आणि तेव्हापासून ती गेली 15 वर्षापासून स्थायिक आहे. प्रियंका इंगळे हिने पाचव्या वर्गात असल्यापासून खो खो खेळायला सुरुवात केली आणि तेव्हापासून ती गेली 15 वर्ष हा खेळ अतिशय उत्कृष्टतेने खेळत आहे. प्रियंका ही अतिशय नम्र कौटुंबिक पार्श्वभूमीतून आली आहे. तिचे पालक त्यांच्या उदरनिर्वाहासाठी शेतीवर अवलंबून आहेत. प्रियंका इंगळे ही वयाच्या 12व्या वर्षापासून राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत आहे. सातवीत असताना प्रियंकाने तिच्या कारकिर्दीतील पहिली राष्ट्रीय स्पर्धा खेळली. 2023मध्ये चौथ्या आशियाई खो खो स्पर्धेत तिने सुवर्णपदक जिंकले होते. यापूर्वी तिला 2022मध्ये राष्ट्रीय स्तरावर राणी लक्ष्मीबाई पुरस्कारही मिळाला आहे. तिने आपल्या 15 वर्षाच्या खो खो कारकिर्दीत 23 राष्ट्रीय स्पर्धामध्ये भाग घेतला आहे. खो खो खेळण्यासोबतच प्रियंका इंगळे नोकरीही करते. तिने पुण्यातूनच MCom केले. आता ती मुंबईत आयकर विभागात कर सहाय्यक म्हणून काम करते. या पदासाठी दरमहा ग्रेडनुसार पगार दिला जातो. यात दरमहा 25,500 ते 81,000 रुपये वेतन दिले जाते. प्रियंकाला नुकतीच महाराष्ट्र सरकारने क्रीडा विभागात ग्रेड 2ची नोकरी ऑफर केली आहे. परंतु कालच्या विश्वचषक स्पर्धेमध्ये नेतृत्व करत तिने अंतिम सामन्यात जिंकून देत भारताला विजेता केले, जगभरात नाव केले. याबद्दल तिचे बीड जिल्ह्यातून सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. केज किसान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.